वया रुक्मिणीन माका सांगा, ह्या मी बोला नाही कित्या मी तिची दासी समजला ना. लगीन झाला तेव्हा माकडे घेऊन इली असा. पण मी बोलतोय कित्या, ज्याचं चुकतं त्याचं चुकताच म्हणा काय. हिच्या तोंडान कधीतरी ऐका गेला तरी माहेरचा मोठेपण. माझ्या बाबाचा असा, माझ्या बाबाचा तसा असा, माझो बाबा असो, माझो बाबा तसो. अगो माहेरचा असा तर माहेरात रावला, भावाचा काय आता बोल ना, तसला नाही. सगळा माहेरचाच मोठेपण. कोणत्या माहेरात काय नसतं माका सांगा. आमच्या माहेरात काय ना होता, पण आम्ही कधी कोणा सांगतो माझ्या माहेरात का असा, माझ्या माहेरात का असा म्हणा. मी खोटं तुमका सांगत नाही. माझ्या माहेरात माझ्या बाबाचो पन्नास म्हशी होतो, पन्नास म्हशी. पण आतापर्यंत कोणाला सांगत नाही माझ्या बाबाच्यो पन्नास म्हशी असत म्हणा. ते पन्नास म्हशी आमचे होतो, पण सकाळी जर चाय दूध व्हाय ना तर शेजाऱ्याकडे जावचा लागा. हे शेजारी विचारे तुमचं पन्नास म्हशी असत, मग दुधाक आमच्याकडे किती येईल? येतलं ना तर करतले काय, सगळे वांजोटे असत ना. वांजोटे ठेवलाच किती म्हणून सांगत मी सरळ सांगा, शेणाक ठेवलं हो म्हणा. समजलं ना. लंकेत सोन्याचे विटे होत, आपलं काय करूचे होत म्हणून माका राग येता. आणि यांच्या भांडण या या भांडण असला असता, भांडण जर माणसाचा लागला तर निघलेलो माणूस उठावलो आणि म्हणा वा बरा भांडण ना, मस्त मस्त, तर त्याला भांडण म्हणतात. समोरच्या माणसानं जर आवशीवर सोडून गाळ घातल्या तर दुसऱ्या बापाशी वरून घालून नको, तर त्या भांडण. त्यांच्या भांडणात काय हा सांगा, त्याला काय सांगते आमचा सत्वाचा भांडण, सत्वाचा सत्वा कसले तत्वा राहतात बाजू आणि नको ती भांडणं करतात. समजला ना. माका राग येता असल्या गोष्टीचो. त्या बामातीच्या हाताखाली मी मनान दिवस काढले. माझ्या जागेवर जर दुसरा कोण बाल माणूस असता तर केव्हाच गेला असता ही द्वारका सोडून. माका ठाऊक असा हिच्याकडला कसा खाऊ खाया, काय करू काय आता. ही जर पुढल्या जरा उभी असली आणि माका विचारल्या ना सूर्याकडे उगावलो, मी सांगते पाटल्या जरा उगावलो, पाटल्या.